शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक 13 ऑगस्ट 2025. तर आज आपण पुढील 48 तासाची लाईव्ह अपडेट देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, आता सकाळचे 9:15 वाजलेले आहे आणि ते सध्या बंगालच्या समुद्रामध्ये एक कमी दाब क्षेत्र निर्माण झालेलं आहे आणि हे इकडे ओडिसा, छत्तीसगड तसेच तेलंगणा या मार्गे हे महाराष्ट्रामध्ये प्रवेश करणार आहे. तर बघूया पुढील 48 तासामध्ये याचा प्रभाव राज्यामध्ये कोण्या कोण्या जिल्ह्यावर राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, अगोदर आपण बघूया पुढच्या 24 तासामध्ये म्हणजे उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत आपल्याला या जिल्ह्यामध्ये दिसेल मध्यम ते जोरदार पाऊस झालेला. त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्या सकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. तसेच इकडे खाली नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा, परभणीमध्ये सुद्धा, बीडमध्ये सुद्धा, लातूरमध्ये सुद्धा, इकडे धाराशिवमध्ये सुद्धा, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा, वाशिममध्ये सुद्धा. त्यानंतर मध्यम पाऊस झालेला दिसेल आपल्याकडे सांगली, साताऱ्याचा हा भाग, पुण्याचा पूर्व भाग, तसेच अहमदनगरचा पूर्व भाग, संभाजीनगरचा ही आग्नेय दिशा. त्यानंतर इकडे जालन्यामध्ये सुद्धा मध्यम पाऊस झालेला दिसेल. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा इथपर्यंत आपल्याला <clears throat> पुढील 24 तासामध्ये मध्यम पाऊस झालेला दिसेल. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा पुढील 24 तासामध्ये मध्यम पाऊस झालेला दिसेल. अमरावतीसुद्धा दक्षिण साईडला पुढील 24 तासामध्ये मध्यम पाऊस झालेला दिसेल. तर आता बघूया पुढील 48 तासामध्ये आणखीन याचा प्रभाव कोण्या कोण्या जिल्ह्यावरती राहणार आहे ते. तर शेतकरी बंधूंनो, पुढील 48 तासामध्ये इकडे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, इकडे अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, तसेच लातूर, धाराशिव, सोलापूर, तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, इकडे जळगाव जिल्हा. तर या जिल्ह्यामध्ये पुढील 48 तासामध्ये म्हणजे उद्या सकाळपर्यंत तुम्ही मागच्या इमेजमध्ये दाखवलो त्या जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे. पण उद्या सकाळपासून पुन्हा परवा दिवशी सकाळपर्यंत आपल्याला या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. त्यानंतर इकडे धुळेसुद्धा, धुळेची पूर्व साईड मध्यम ते जोरदार पाऊस, नाशिकची सुद्धा पूर्व साईड मध्यम ते जोरदार पाऊस, अहिल्यानगर इथपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. त्यानंतर पुण्याचा हा भाग पुढील 48 तासामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. इकडे साताऱ्याच्या ह्या भागातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. इकडे सांगलीमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दिसेल. तर शेतकरी बंधूंनो, ही होती आपली पुढील 48 तासाची लाईव्ह अपडेट. आज इतकेच, नमस्कार.